काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य श्री कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. लक्ष्मीबाई, अंबाजी व दत्ताजी या तिघांची काळजी पाराजीपंत व सत्यभामा जीवेभावे घेऊ लागली. त्या दोन्ही पोरांना त्यांनी पोटच्या गोळ्याप्रमाणे जपावे. दत्ताजी वाढला तो मामाच्या तळहाताच्या झोपाळ्यावरच. अंबाजीला पण ते तळहातावरील फोडाप्रमाणे जपत. मुलं हळूहळू मोठी होऊ लागली. अंबाजी शिकू लागला. लिहिणे, वाचणे, पाठांतर करणे, मराठी व संस्कृतचे व्याकरण, थोडाबहुत जमा खर्च हे सारे त्यांनी अल्पावधीतच ग्रहण केले. अंबाजी एकपाठी होता. त्याची स्मृती पाहून गुरुजीपण स्तिमित झाले. आज्ञाधारक तर एवढा होता की मातापिता अन गुरुजन यांनी काम सांगायचा अवकाश, त्यांचे वाक्य संपायच्या आतच अंबाजी कामासाठी निघून गेलेला असायचा. नाही हा शब्द जसा अंबाजीच्या शब्दकोशात नव्हता, त्याचप्रमाणे भीती हा प्रकार त्याला ठाऊक नव्हता. बाभुळगावी असताना भोवतालच्या डोंगरावर तो साहसपूर्वक चढत तर असेच, पण धावत धावत डोंगर उतरू लागला की पाहणाऱ्याच्या छातीत धस्स होई. मामाच्या गावी आल्यावरही पन्हाळा, ज्योतिबा हे गड तो सहज चढे व धावत उतरे. दत्ताजीसुद्धा हुशार होता, पण अंबाजीच्या अनेकविध गुणांपुढे तो मलूल व मंद भासे. अंबाजीचे करारी डोळे व तेजस्वी मुद्रा पाहिली की तो झटकन नजरेत भरत असे. संस्कृत भाषेवर त्याने बालपणीच प्रभुत्व संपादन केले. तो गीतापठण करू लागला म्हणजे शेजारपाजारचे दारात उभे राहून त्याच्या मधुर पण खणखणीत आवाजातील गीता श्रवण करीत. प्राणायाम, ध्यानधारणा यांचे दिग्दर्शन करणारी पतंजलीची राजयोगाची सूत्रे त्यांनी अभ्यासली.
अंबाजी देवघरात पद्मासन घालून दोन दोन तास बसला म्हणजे आईला काळजी वाटे. हा पोर बापासारखाच विरक्त निघाला तर? हा तर संसारही करणार नाही. घराबाहेर पडला व ध्रुव प्रल्हादाप्रमाणे देवाच्या शोधासाठी वनांतरी गेला म्हणजे मी कोणाकडे पाहून जीवन कंठायचे? असे विचार तिच्या मनी घोंगावत. अंबाजी जेव्हा 10 वर्षांचा झाला तेव्हा लग्नाच्या दृष्टीने आई व मामामामी प्रयत्न करू लागले. पण अंबाजीने त्या बाबतीत केवळ उदासीन वृत्तीच दर्शविली नाही तर आपली अनिच्छा, नकार स्पष्टपणे बोलून दाखवला. अंबाबाईच्या मंदिरात एक ख्यातनाम ज्योतिषी आले होते. त्यांना लक्ष्मीबाईंनी भावाकरवी मुद्दाम घरी बोलावून आणले व दोन्ही मुलांच्या पत्रिका दाखवल्या. दोन्ही पत्रिका आलटून पालटून अशा तासभर ते न्याहाळीत होते. काही तुरळक प्रश्नही विचारत होते. काही कंस व आकडे यांवर हातांची बोटे फिरवीत. मनातल्या मनात काहीतरी पुटपुटले म्हणजे लक्ष्मीने पाराजीकडे पाहावे. पंतांनी तिच्याकडे पाहून मंद स्मित करावे. पोर मात्र बाहेर अंगणात खेळ खेळून जणू आपले भविष्य घडवीत होती. अखेर धीर न राहून तासाभरांनी सर्व उत्कंठा ओठावाटे व्यक्त करीत लक्ष्मीबाईंनी विचारले, संसाराचा योग आहे ना दोहोंच्या लेखी? हातानेच त्यांनी थांबा अशी खूण केली व जरा वेळाने ज्योतिषीबुवा बोलू लागले. ही थोरल्याची जी पत्रिका आहे त्याच्या लग्नाच्या फंदात तुम्ही पडो नये. त्याच्या पत्रिकेत गुरु सप्तमीत, शनी दशमीत अन व्ययात राहू, षष्ठीत केतू आहे. हरिहरी योग दोघांच्या पत्रिकेत आहे, पण थोरला विरक्ती दाखवतो. दोघांचे ग्रह उच्चस्थानी असल्याने ते जिथे असतील तिथे सर्वोच्च असतील. धाकट्याच्या पत्रिकेत विवाहयोग आहे. ज्योतिषीबुवा बोलत असताना मध्येच लक्ष्मीबाईंनी विचारले, धाकुटल्याच्या लेखी लग्न, संतती, संपत्ती आहे ना ठीक? ठीक आहे, अहो सगळे उत्तम आहे. ज्योतिषीबुवा पुन्हा सांगू लागले. धाकट्याच्या नवमात गुरु आहे व चंद्र धनस्थानी आहे. त्यामुळे तो प्रपंच व परमार्थ दोन्हीत यशस्वी होईल. पुत्रसंतान सुख देणारे ठरेल. दशमात रवी असल्याने तेजस्विता व बुद्धिमत्ता आहे. अध्ययन भरपूर करतील. विद्या कष्टसाध्य असली तरी तो प्रयत्नवादी दिसतो. त्यामुळे अभ्यास करेल व यशस्वी होईल. थोरला परमार्थात यशस्वी होईल ना? मध्येच पाराजीपंतांनी विचारले. थोरल्यास गुरुकृपा होईपर्यंत थोडा त्रास आहे. गुरुभेट झाली की त्याने गती घेतलीच म्हणून समजा.
त्याला गुरु केव्हा भेटेल? लक्ष्मीबाईंनी विचारले. ज्योतिषीबुवांनी काही वेळ पत्रिकेवर नजर फिरवली व म्हणाले, फार भाग्यवान आहे थोरला. अशी पत्रिका पाहायला मिळत नाही. याला गुरूचा शोध घ्यायची आवश्यकताच नाही. हा मागच्या जन्मीचा योगी पदभ्रष्ट होऊन तुमच्या उदरी आलेला दिसतो. याचा गुरु याला शोधत शोधत तुमच्या घरी चालून येईल. त्यासाठी हिंडायला नको. साधना मात्र हवी, ती चालू ठेवावी. नंतर सत्यभामाबाईंनी एका भांड्यात दूध, ताटलीत केळी व भाजलेले शेंगदाणे व गूळ घेऊन त्या ज्योतिषीबुवासमोर ठेवले. त्यांनी फराळ केला. त्यांना पाराजीपंतांनी किमती उपरणे देऊन नमस्कार केला. त्या रात्री लक्ष्मीबाईंना झोप येईना. त्यांची दोन्ही मुलं त्यांच्या डोळ्यांसमोर त्यांना सतत दिसत होती. एक संन्यासी, हाती दंडकमंडलू, अंगी भगवी कफनी घातलेला, जटाधारी आणि दुसरा गृहस्थाश्रमी. स्वप्नात त्यांनी सूनमुख पाहिले देखील. त्यांनी विचार केला, थोरल्यास गुरु भेटल्यावरच धाकट्याचा विवाह मांडावा. त्यासाठी त्यांनी रोज जगदंबेस प्रार्थना करावी. असो. साधकहो, परमपूज्य पाराजी पंतांनी समर्थांना आमच्या घरी प्रसादास यावे आणि आमच्यावर अनुग्रह करावा अशी प्रार्थना केली. त्यावर समर्थ काय म्हणाले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.